श्री मारुती मंदिर मेस्त्री संघटनेच्या वतीने रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त पालखी मिरवणूक काढण्यात आली.
श्री मारुती मंदिर मेस्त्री संघटनेच्या वतीनं लष्कर परिसरात अयोध्येत सोमवारी झालेल्या रामलल्ला प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला भगिनी आणि अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते. पालखी मिरवणुकीत मेस्त्री संघटनेचे प्रमुख रमेश भंडारे, पांडुरंग म्हेत्रे, देवदास कुमार, लिंगराज पल्लोलू, हिंदुत्ववादी हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख रवी गोणे, धर्मजागरणचे जिल्हा समन्वयक अंबादास गोरंटला, प्रकाश आसादे, भीमराव आसादे, नागेश म्हेत्रे, अशोक सायबोळू, नागेश वल्लापोल्लू यांच्यासह रामभक्त उपस्थित होते.
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
बापूजी नगर लष्कर परिसरामधून प्रभू श्री रामचंद्राची पालखी मेळा अगदी आनंदी उत्साहामध्ये वातावरणामध्ये श्रद्धेने अगदी भक्तिभावाने आम्ही या ठिकाणी काढत आहोत. असंख्य महिला या ठिकाणी अगदी आज घरातलं सगळं काम धंदा सोडून श्री प्रभू श्रीराम श्री प्रभू श्रीरामाच्या या भक्तिमय वातावरणामध्ये सामील झालेले आहेत. प्रभू श्रीरामाचं हे पाचशे वर्षापासून पाच पाचशे वर्षापासून पेंडिंग मध्ये हा काम या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्हाला जो आनंद आहे, खरोखर आमचा हा जन्म आम्हाला खूप धन्य वाटतो, कारण आमच्या या जन्मामध्येच हा प्रभू श्रीरामाचा हे मंदिर या ठिकाणी होत आहे.